अंबरनाथमधील सेंट ग्लोबिन या ग्लास कंपनीतील कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकल्याने कर्मचाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. तब्बल 300हून अधिक कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्यात आलंय. त्यामुळे मागील 20 दिवसांपासून कर्मचारी कंपनीच्या गेटवर ठाण मांडून बसलेत. जोपर्यंत सर्व 300 कामगारांना कामावर घेणार नाही तोपर्यंत आम्ही हीच भूमिका कायम ठेवणार, अशी माहिती कर्मचाऱ्यांनी दिली आहे. या ठिकाणी शिवसेना शहर प्रमुख आणि समाजसेवक महेश गायकवाड यांच्यासह समाजसेवक कृष्णा धुमाळ, अंबरनाथ, कल्याण, बदलापूरमधील महिला आणि पुरुष समाजसेवक कर्मचाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. जोवर कंपनी आम्हाला कामावर घेत नाही तोपर्यंत आम्ही तिथेच बसून राहू, अशी माहिती कर्मचाऱ्यांनी दिली. तर आम्ही कंपनी व्यवस्थापकांशी चर्चा केली, मात्र त्यांनी माणुसकी आणि सहानुभूती दाखवली नसल्याची माहिती शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी दिली.
सेंट गोबन मॅनेजमेंटसोबत आम्ही 3 दिवसापूर्वी चर्चा केली. त्यांनी अचानकपणे 300 कामगारांना काढल्यामुळे त्यांना आम्ही जाब विचारला. जाब विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं काही तांत्रिक गोष्टींमुळे आम्ही त्यांना काढलेले, पण त्यांना उद्यापासून रुजू करणार. पण आज तिसरा दिवस, काल परवा दिवशी ते लोक अक्षरशः कामगार पावसात भिजत होते. कोणत्याही प्रकारची त्यांनी माणुसकी दाखवली नाही, कोणत्याही प्रकारचं त्यांना कामगारांना त्यांनी सहानुभूती दाखवली नाही. आज या कामगारांना आज पण उन्हातान्हामध्ये ते लोक बसलेले आहेत. कामगारांच्या हातचं काम खेचून घेऊन आज त्यांच्या घरच्या चुलीवर त्यांनी घाव केलेला आहे. उपासमारीची वेळ आणलेली आहे. अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे आणि हे कंपनीने केलेलं पाप हे येणाऱ्या काळामध्ये त्यांना महागात पडणार आहे. आम्ही आजसुद्धा त्यांना विनंती केलेली आहे की आपण सरसकट 300 कामगारांना कामावरती घ्या, जेणेकरून त्यांचा बेरोजगारचा प्रश्न निघून जाईल. पण मॅनेजमेंट ही लंडनच्या त्यांचं जे करता धरते जे आहेत ते लंडनला बसले, त्यांच्या इशाऱ्यावरती चालणारं हे मॅनेजमेंट आहे. हे कोणाला जुमानत नाही आहे. पण आम्हीसुद्धा या ठिकाणी ठाम आहोत. जोपर्यंत तुम्ही कामगारांना कामावरती रुजू करून घेणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणचं आंदोलन हटणार नाही.